जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. चंद्रपूरच्या कारागृहात गैबी वली शाह दर्ग्यावर मोहरमनिमित्त 2 दिवसीय उरुसाचा प्रारंभ. पोलीस अधीक्षकांनी फीत कापून केली सुरुवात. जालन्यात 15 दिवसांपासून उघडीप, पावसाअभावी खरीप पिकं संकटात आल्यानं शेतकरी हवालदिल. नागपुरात महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे पाऊले चालती पंढरीची वाट या भक्तिगीत कार्यक्रमाचं आयोजन. मुलींसाठी गर्भाशय मुखाच्या कर्करोग प्रतिबंधासाठी लसीकरण मोहीम तसंच डोळे तपासणी मोहीम राबवण्यासाठी कोल्हापुरात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे निर्देश. वर्ध्यात सापाचं प्रदर्शन करणारी टोळी वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांकडून ताब्यात. कोब्रा, अजगर, नाग, धामण असे 13 प्रकारचे साप जप्त. वाशिमच्या राज्य महामार्गावर देशी दारू तस्करी उधळली. वाशिम ग्रामीण पोलिसांकडून ८२ हजारांचा मुद्देमाल जप्त. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात श्री गणेश मूर्तींच्या रंगरंगोटीस सुरुवात. विविध देशात 90,000 गणेश मूर्ती होणार रवाना. आणि वाशिम जिल्हा परिषदेत बायोमेट्रिकऐवजी आता QR कोडद्वारे कर्मचारी हजेरी नोंदणी.